जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, कालपासून एकंदरीत मुंबई पोलिसांचं हॉल तिकीट यायला सुरुवात झाली आहे. ठीक आहे, मग जे काही आपण बोलत होतो अठरा जुलै, अठरा जुलै, अठरा जुलै तर नाही, पण एकोणावीस जुलै पासून मैदानी सुरू झालेली आहेत एकंदरीत मुंबई पोलिसांची. आणि त्यामध्ये सर्वात आधी चालक पदाची मैदानी चाचणी होणार आहे. महिला आणि पुरुष या दोघांचं एक सोबत होत आहे. ठीक आहे, महिला आणि पुरुष दोघांचंही एका सोबत मैदानी चाचणीला सुरुवात होत आहे. त्याचबरोबर आणखी एक महत्वाची अपडेट आलेली आहे, सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जे जे विद्यार्थी मुंबई पोलिसांमध्ये फॉर्म भरले असतील अशा विद्यार्थ्यांसाठी फक्त पाचशे रुपये मध्ये मुंबई स्पेशल बॅच आपण चालू केले आहे. या बॅचच्या माध्यमातून मुंबईला कोणते प्रश्न विचारणार, गणित, बुद्धिमत्ता, जी के सर्व त्यांचं पॅटर्न काय असणार, कसा अभ्यास करायचा, शिवाय सराव प्रश्नपत्रिका भरपूर आणि लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर अशा पद्धतीने आपण मुंबई स्पेशल बॅच चालू केलेली आहे. आजपासून लेक्चर चालू झालेले आहे. ज्या विद्यार्थ्याला जॉईन करायचं आहे त्याने double nine six seven five six six eight six eight या नंबरवरती एस एम एस करा अथवा मेसेज करा किंवा प्ले स्टोअर मधून डायरेक्ट उमंग अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून तो मुंबई पोलीस भरती स्पेशल बॅच वाला कोर्स परचेस करून घ्या. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, हॉल तिकीट यायला सुरुवात झालेली आहे मुंबईचं आणि जवळपास दोन ठिकाणी ग्राउंड आहे. या दोन ठिकाणीपैकी ज्या ठिकाणी घाटकोपर आहे या घाटकोपरला पुरुषांचं मैदानी चाचणी होणार आहे आणि जे महिला मैदानी चाचणी आहे ते मरीन लाईनला आहे. ठीक आहे, आता ज्याला जायचं कसं काय माहिती नसेल तर जास्तीत जास्त कमेंट करा, कसं जायचं तेही मी तुम्हाला सांगून देईल. त्याबरोबरच मित्रांनो, आता जी काही ही पोलीस भरती प्रोसेस चालू आहे ही पोलीस भरती प्रोसेस सप्टेंबर पर्यंत सप्टेंबर पर्यंत कंप्लीट करायचं नियोजन आहे. म्हणजे सप्टेंबर पर्यंत ही पोलीस भरती संपून टाकायची आणि सप्टेंबरला परत एकदा सात हजार पदांची पोलीस भरती घ्यायची. आता हे सात हजार पद बोलतायत, ठीक आहे, हे सात हजार पद बोलतायत, पण सातचे नऊ हजार किंवा बारा हजार एवढ्या पदांची पोलीस भरती लगेच आहे. म्हणजे ही पोलीस भरती प्रक्रिया कंप्लीट झाली की लगेच पोलीस भरती. बघा आजच्या न्यूजपेपरमध्ये तुम्ही बघू शकतात, सध्या महाराष्ट्रामध्ये सतरा हजार चारशे एक्केचाळीस जागांसाठी राज्यभरातून जवळपास सदोतीस सतरा लाख उमेदवारांनी अर्ज केला आहे.
ठीक आहे, अर्ज केलेला आहे. त्याच्यानंतर ही भरती प्रक्रिया संपली की पुढची लगेच होणार आहे सूत्रांकडून माहिती. आता हे सूत्र कोणाचे आहेत का आपल्याला माहिती, पण न्यूज मध्ये आलाय एक. हा, अजून एक महत्वाची न्यूज आहे, ज्या मुलांचं वय संपलेलं आहे, आता बघा हा वयवाढीचा मुद्दा सुद्धा या ठिकाणी आला. ज्या मुलांचं चालू भरतीमध्ये वय संपलेलं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी एक संधी त्यांना पोलीस भरतीमध्ये मिळावी यासाठी बरेच दिवसापासून मुलं प्रयत्न करत होते. तर यांना जी काही येणारी पोलीस भरती आहे ती मग नऊ हजार पदाची असेल किंवा सात हजार पदाची असेल किंवा बारा हजार पदाची असेल किंवा याच्यापेक्षा सुद्धा जास्त असू शकते, तर त्यामध्ये यांना एक संधी पोलीस भरती देण्यासाठी मिळणार आहे. अशा महत्वाच्या न्यूज आहेत. ठीक आहे मित्रांनो, आणि हॉल तिकीट वगैरे सर्व काही आलेलं आहे. ज्यांना हॉल तिकीट मिळालेले नसतील त्यांनी ऑफिशियल वेबसाईटला जाऊन चेक करून घ्या किंवा आपला टेलिग्राम चॅनलला जॉईन चेक करून घ्या. त्यामध्ये बरेचसे प्रश्न तुम्हाला देत आहे आम्ही, अगदी फ्रीमध्ये आहे टेलिग्राम चॅनल. बरेचशा अपडेटही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम टेलिग्रामच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही करत आहोत, त्यामुळे तुम्ही ते नक्की जॉईन करून घ्या. लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो मुंबईवाल्यांसाठी आणखी एक बातमी, एक गोष्ट म्हणजे तुम्ही जर मुंबई पोलिसाचं फॉर्म भरला असेल आणि काही दिवसामध्ये जर तुमचं ग्राउंड असेल तर अगोदर जे काही बावीस ठिकाणी पेपर झाले ते पेपर अवेलेबल करा. ऑनलाईन मागवा, काय कुठून मागवायचं तिथून मागवा, पण पेपर अवेलेबल करा. आणि पेपरचा पॅटर्न महत्वाचं काय आहे, पॅटर्न कशा पद्धतीने येत आहे ते समजून घ्या. आता बरेचशा ठिकाणी पॅटर्न असा यूज केला जातोय, डायरेक्ट पंचवीस पंचवीसचा फॉर्मॅट यूज केला जातोय. ठीक आहे, पंचवीस पंचवीसचा फॉर्मॅट, याचा अर्थ मित्रांनो गणित पंचवीस मार्काला, बुद्धिमत्ता पंचवीस मार्काला, मराठी पंचवीस मार्काला, जी के पंचवीस मार्काला. मग आता जे काही बेस विषय आहे, मग तुमचं गणिताचा असेल, ओके, तुमचं बुद्धिमत्ता असेल, तुमचं मराठी व्याकरण असेल, सर्व बेस विषय आतापासून पक्का करा, कारण याच्यामध्ये तुमचं एकही मार्क जाता कामा नये, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि मित्रांनो ठाणेमध्ये आतापर्यंत सुरळीत ग्राउंड चालू आहे, लवकरच महिलांचं ग्राउंड पण सुरू होणार आहे एवढ्या काही दिवसांमध्ये. आज संपूर्ण दिवसाची या महत्वाच्या अपडेट होत्या. I hope तुम्हाला आवडल्या असतील तर आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. आणि हो, दररोज संध्याकाळी फ्रीमध्ये जी के विशेष लेक्चर होत असतात, जॉईन करायला विसरू नका. त्यामुळे सांगतो टेलिग्राम जॉईन करून घ्या, तिथं लिंक तुम्हाला येईल. आज विशेष म्हणजे झालेल्या प्रश्नपत्रिकातले अवघड अवघड वाटणारे सर्व प्रश्नांचं स्पष्टीकरण तुम्हाला आज संध्याकाळी लाईव्हच्या माध्यमातून मिळून जाईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.